नमस्कार, ignite_academyच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज 14 फेब्रुवारी 2024 जिल्हा न्यायालय पदभरती शिपाई हमाल या संवर्गाच्या तिसऱ्या शिफ्टचा पेपर आता पार पडला आहे. विद्यार्थी बाहेर आलेत, आपण त्यांना विचारूया. सर नमस्कार, काय नाव आपलं?
भारत सोनवणे.
पेपर कसा होता?
पेपर म्हणजे सातवीच्या बेसवर तरी पेपर नव्हता.
म्हणजे एकंदरीत सातवीपेक्षा सोपी प्रश्नपत्रिका होती की अवघड होती?
अवघड अवघड हार्ड पेपर होता.
हां,
आणि दुसरी गोष्ट असं आहे का सरकारने ना म्हणजे मुलांना ना वेड्यात काढायचा धंदा लावलेला, असं माझं स्पष्ट मत आहे.
म्हणजे कशावरनं असं वाटतंय तुम्हाला?
कारण काय आहे, 5,000 जागांसाठी 50,000 फॉर्म आलेले असतील, परीक्षा फी प्रत्येकी 1,000 रुपये, म्हणजे सरकारने 50 कोटी रुपये गोळा केलेले आहे. आणि इलेक्शनच्या आधी या परीक्षेचा रिझल्ट जर लावला तर हे मान्य असेल, नाही तर इलेक्शनसाठी हे पैसा वापरून घेतील.
बरोबर.
जे पण स्टुडंट आहे, जे पण आहेत, त्यांचा पैसा आहेच ते इलेक्शन.
एकंदरीत परीक्षा शुल्कावरती आपला आक्षेप आहे आणि तो महाराष्ट्रातील जवळजवळ सगळ्याच विद्यार्थ्यांचा आहे की TCS IBPSने 900-1000 रुपये घेऊ नये, MPSC किंवा स्टाफ सिलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने फी घेते त्या पद्धतीने घ्यायला पाहिजे.
हो, साहजिक आहे ना.
पण मला एक सांगा, पेपरची काठिण्य पातळीबद्दल तुम्ही बोलत होतात, साधारणतः प्रश्न मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं होतं?
मराठी व्याकरण पण आहे ना सातवीच्या पुढचंच होतं.
बरं.
इंग्लिशमध्ये पण म्हटलं तर इंग्लिशचे पेपर क्वेश्चन पण हार्डच होते. म्हणजे त्यांनी सातवी फक्त एक नावाला त्यांनी आड घातलेली का सातवीच्या बेसवरती, पण नाही, ते सातवीच्या बेसवर नसून तर ते ग्रॅज्युएशनचे प्रश्न विचारले, असं माझं मत आहे.
मग एकंदरीत 30 प्रश्नांपैकी तुम्हाला किती प्रश्न परफेक्ट जमले?
तसं बघायला गेलं तर मला त्यापैकी 20 ते 22 प्रश्न मला व्यवस्थित जमले, पण मग बाकीचे जे प्रश्न ते हार्डच होते.
जमले. हार्ड होते. मग एकंदरीत पेपर सोपा, अवघड की मध्यम लेवलचा होता?
हार्डच होता. सातवीच्या बेसवर पेपर नव्हताच, हा हार्डच होता पेपर.
हार्डच होता. चला, धन्यवाद सर. आपल्यासोबत आणखी एक विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
किरण चौधरी.
किरण सर, पेपर देऊन तुम्ही आता बाहेर आलाय, मला आधी सांगा तुम्ही कुठून आलाय?
देवळाली कॅम्प.
बरं, पेपर कसा गेला?
गेला सोपा गेला, पण मध्यम स्वरूपात होता.
बरं. बरेच मुलं म्हणतात की सातवीच्या मानाने पेपर खूप अवघड येतोय, तुमचं काय मत आहे?
हां, GS अवघडच.
GS अवघड आहे. मराठी इंग्लिश सोपे येते?
हा, मराठी इंग्लिश सोपं आहे, पण GS अवघड आहे.
बरं. GSमध्ये साधारणतः काय विचारतायत?
आपले एक प्रश्न याच्यावर होता, सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला आणि आर्य समाज, तर ते दोन्ही जोड्या दिलेल्या होत्या, त्या बरोबर का चूक असं विचारलं होतं.
हां.
आणि एक हे होतं की पहिला भारतीय हॉकी महासंघ कुठं स्थापन केला वगैरे, असे दोन तीन प्रश्न होते.
अच्छा, वेदावरती प्रश्न होते?
हां, एक होता ना, एक त्याच्यावर होता, एक बौद्ध धर्मावर होता आणि एक दीपवंश व महावंश कोणत्या धर्माशी रिलेटेड आहे ते.
बरं, चलो. एकंदरीत तुम्ही किती प्रश्न सोडवले आणि किती प्रश्न तुमच्या बरोबर येतील असं वाटतं?
एक 30 तर सोडवलं आहे, त्याच्यापैकी 22-23 बरोबर जाते.
एकंदरीत पेपर कसा होता, सोपा, अवघड की मध्यम?
मध्यमच.
Yes, thank you sir.
आपल्यासोबत आणखी काही विद्यार्थी मित्र आहेत. सर नमस्कार, काय नाव आपलं?
गोकुळ कोटमे.
गोकुळ सर, काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
आजचा पेपर एकदम खूप मध्यम स्वरूपाचा पेपर होता.
कारण आता जेवढ्या मुलांच्या प्रतिक्रिया घेतोय सगळ्यांचं म्हणणं असं येतं की GSचे प्रश्न खूप हार्ड येत आहेत, सातवीच्या मानाने तर खूपच अवघड येत आहेत. तुमचं काय निरीक्षण आहे?
हो, सातवीच्या मानाने अवघड तर आहेच पेपर, पण ज्यांनी अभ्यास केला आहे त्यांच्या मानाने एकदम मध्यम स्वरूपाचा पेपर झालेला आहे आजचा.
बरं, मग आजच्या पेपरमध्ये तुम्हाला सोपं काय वाटलं, अवघड काय वाटलं?
मला बऱ्यापैकी GK सोपं गेलं.
अच्छा, मराठी इंग्लिश
इंग्लिशचं ग्रामर थोडं हार्ड गेलं मला.
हार्ड गेलं. किती प्रश्न सोडवले आणि किती बरोबर येतलं असं वाटतंय तुम्हाला?
30पैकी 30 पूर्ण सोडवले, पण माझ्या अंदाजे मला 24-25 मार्क बरोबर यायला पाहिजे.
पेपरचं स्वरूप सोपं होतं?
सोपं होतं.
बरं, thank you sir.
Okay.
Sir नमस्कार, काय नाव तुमचं?
विजय चव्हाण सरकार.
तुम्ही काय सांगाल सर आजच्या पेपरबाबत, कसा होता पेपर?
नाही, आत्ता माझा आत्ता हे शिफ्टला पेपर आहे.
अच्छा, आता पेपर तुमचा.
हां, 3:45 वाजता.
बरं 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 काय अपेक्षा आहे तुमची पेपरकडून?
आता म्हणजे TCSवर तर भरोसा राहिलेला नाही.
हां
जे अभ्यासक्रम त्यांचा काही फिक्स नाही आणि जो त्यांनी सिलेबस दिलेला आहे त्याच्या व्यतिरिक्त क्वेश्चन येत असतात, त्याच्यामुळं अभ्यास तर आहे, बघू आता काय होतं.
हां, बरं, शुभेच्छा सर तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही दिला पेपर? मग मी येतो दुपारी 3.